रायगड हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एक भव्य किल्ला, बरोबर? पण तो फक्त दगडविटांचा एक डोंगर नाहीये. ते आहे एका सार्वभौम स्वतंत्र राष्ट्राचं पहिलं सिंहासन. आज आपण रायगडचा हाच खरा अर्थ समजून घेणार आहोत. तर मग रायगड म्हणजे नेमकं काय? नकाशावरची एक जागा? नाही, अजिबात नाही. रायगड म्हणजे एक विचार आहे, एक भावना आहे. जसं इथे लिहिलंय, तो आहे हजारो मावळ्यांच्या रक्तावर उभा असलेला स्वाभिमान. ही फक्त दगडमातीची वास्तू नाहीये, हे तर एका राष्ट्राचं आत्मबळ आहे.
तर हा स्वाभिमान घडला कसा? हे सिंहासन बनण्याआधी रायगड काय होता? तो होता एक साधा पण अभेद्य किल्ला. त्याचं नाव होतं रायरी. सह्याद्रीच्या कुशीत अगदी सुरक्षित, पण अजून त्याला त्याची खरी ओळख मिळाली नव्हती.
आणि मग एक दिवस सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे शब्द घुमले, ही माझ्या स्वराज्याची राजधानी होईल. आणि त्या एका क्षणात त्या रायरीच्या किल्ल्याला एक महान ध्येय मिळालं. ही फक्त राजधानी बदलण्याची घोषणा नव्हती, तर एका स्वतंत्र राष्ट्राच्या निर्मितीची ती गर्जना होती.
आणि महाराजांनी दिलेलं हेच ध्येय रायगडाने पूर्ण होताना पाहिलं. आता आपण त्या क्षणाबद्दल बोलूया जो रायगडच्या इतिहासातला सुवर्ण क्षण आहे, स्वराज्याचा राज्याभिषेक. लक्षात घ्या, हा फक्त एका राजाचा राज्याभिषेक नव्हता, तर एका स्वतंत्र राष्ट्राचा तो जन्मसोहळा होता.
ही तारीख ही इतिहासाच्या पानांवर कायमची कोरली गेली. 6 जून 1674 हा तो दिवस होता जेव्हा शेकडो वर्षांची गुलामगिरी झुगारून एका स्वतंत्र मराठी साम्राज्याचा सूर्योदय होत होता. या एका तारखेत एका संपूर्ण राष्ट्राची स्वप्नपूर्ती सामावलेली आहे. जरा कल्पना करा, तो क्षण कसा असेल. रायगडावर तो सोन्याचा भव्य मंडप उभारला गेला होता. तिथे हजारो मावळे उभे होते, ज्यांनी आपलं आयुष्य स्वराज्यासाठी वाहिलं होतं. ते अनवाणी होते आणि त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आणि मग तो क्षण आला जेव्हा पंडित गागाभट्टांनी महाराजांच्या मस्तकावर स्वराज्याचा तो राजमुकुट ठेवला.
आणि मग अख्खा सह्याद्री एकाच घोषणेने दणाणून गेला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा केवळ एक जयजयकार नव्हता, ही रयतेने आपल्या सार्वभौम राजाला दिलेली मान्यता होती. याच घोषणेतून एका राष्ट्राने जन्म घेतला.
आणि हाच आहे त्या क्षणाचा खरा अर्थ. तोपर्यंत जो प्रदेश परकीय सत्तेखाली होता ना, तो त्या एका क्षणात, एका घोषणेत एक स्वतंत्र राष्ट्र बनला. रायगड फक्त राजधानी नव्हता, तर तो स्वातंत्र्याचा उद्घोष होता.
पण रायगड फक्त एक प्रतीक नव्हता, तो होता स्वराज्याचा खरा वर्किंग कॅपिटल, प्रशासनाचा केंद्रबिंदू. स्वराज्याला दिशा देणारे सगळे मोठे आणि दूरगामी परिणाम करणारे निर्णय याच गडावरून घेतले गेले.
आणि हे निर्णय साधेसुधे नव्हते, ते क्रांतिकारक होते. विचार करा, भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच एका भारतीय राजाने स्वतःच्या आरमाराचा पाया घातला, समुद्रावर आपलं सार्वभौमत्व सिद्ध केलं, रयतेवर अन्याय करणारी वतनदारी मोडून जमिनीच्या मोजणीवर आधारित नवी कर प्रणाली आणली, शेतकऱ्यांचे हक्क जपले गेले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांचा सन्मान हा स्वराज्याचा कायदा बनला. थोडक्यात सांगायचं तर हिंदवी स्वराज्याची नीती इथेच याच रायगडावर घडली. म्हणूनच असं म्हटलं जातं की रायगड म्हणजे केवळ किल्ला नव्हता, तर ती एक जिवंत राज्यघटना होती, जिथे कायदे फक्त कागदावर नव्हते, तर ते लोकांच्या रोजच्या जगण्यात उतरले होते. रयतेचं कल्याण हाच या राज्यघटनेचा आत्मा होता. ज्या रायगडाने स्वराज्याचा सूर्योदय पाहिला, त्याच रायगडाच्या नशिबी तो सूर्य मावळताना पाहणंही आलं. आता आपण या कथेचा एका अशा वळणावर आलो आहोत जे मन हेलावून टाकतं. महाराजांची समाधी. साल होतं 1680. याच रायगडावर महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. ज्या गडाला त्यांनी राजधानी बनवलं, त्याच गडाच्या मातीत ते विलीन झाले. आजही त्यांची समाधी तिथे उभी आहे, त्या महान युगाची आठवण देत. पण मग एक प्रश्न उभा राहतो, राजा खरंच गेला का? शरीर जरी नसलं तरी त्यांचं अस्तित्व संपलं का? यावर मावळे म्हणतात, राजा मेला नाही, तो रायगडावर अजूनही पहारा देतो. हा विश्वास खूप मोठा आहे. तो सांगतो की महाराज विचारांच्या रूपाने, स्फूर्तीच्या रूपाने आजही जिवंत आहेत आणि आपल्या स्वराज्याचं रक्षण करत आहेत.
तर मग या सगळ्या गोष्टींचा निष्कर्ष काय? रायगडचं आपल्या इतिहासातलं नेमकं स्थान काय? चला, आता हे आपण काही ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारे समजून घेऊया.
बघा, महाराजांचे चरित्रकार सभासद असोत, कवींद्र परमानंदांचे शिवभारत असो, इतकंच नाही तर त्या काळी भारतात आलेले युरोपियन प्रवासी जसे की फादर मेनुची, ह्या सगळ्यांनी आपापल्या नजरेतून इतिहास लिहिला. पण त्यांच्या सगळ्यांच्या लेखनात एक गोष्ट समान आहे.
आणि ती गोष्ट म्हणजे रायगड हे भारताच्या इतिहासातील पहिलं स्वराज्याचं सिंहासन होतं. परकीय सत्तेला आव्हान देऊन रयतेच्या कल्याणासाठी स्थापन झालेलं राज्य, त्याचं ते सिंहासन. म्हणूनच रायगड ही फक्त एक जागा नाही, तो एक विचार आहे. स्वाभिमानाने कसं जगावं याची कधीही न संपणारी प्रेरणा आहे.